मित्रांनो, आज आपण आलेलो आहे गावाला. आता तुमच्या सगळ्यांचा नवीन व्हिडिओत स्वागत आहे. आता आपण चाललो आमच्या बागेत. चला बघूया, बागेतली मजा घेऊया. बागेत कामदार आले आहेत, त्याचं काय करायचं आहे?
अरे ते का हे आहे ना, म्हणजे काजूचे सुकलेली झाडं आहेत ना, तर तिथे कामदार आलेले आहेत.
हां. हां.
तर आपण तिकडे त्यांना चहा वगैरे द्यायला जातो.
कामदारांना चहा.
हा, काका गेलाय ना अगोदर.
हां.
काका गेलाय, काकाचं चहा वगैरे देऊन येऊया.
ओके ओके, चलतंय. तर मित्रांनो, बघू शकता तिकडे आमची विहीर आहे आमच्या गावातली. आणि काय तुम्हाला हे तुम्ही अगोदरच्या आमच्या व्हिडिओमध्ये बघितलं असणार, हा एरिया तुम्हाला आठवला असेल. हा आपण अगोदरच्या आमच्या व्हिडिओमध्ये, मागच्या टायमाच्या पण गावाच्या व्हिडिओमध्ये आपण इकडनंच गेलेलो, पण त्या जरा पावसाळा होता. आता हो, गरमीमुळे सगळं सुकलं आहे. झाडं मात्र आहेत तशीच आहेत.
मोठी झाडं आहेत ना.
मोठी आहेत, हां तेच.
काजूचा पण सीझन संपत आला आहे.
तेच. हा इकडचा रोड ब्लॉक केला काय?
हा.
लेफ्ट साईडचा. मित्रांनो, इथे रोड होता आपला, तो बंद केला.
हा काय, हा मेन रोड चालू आहे.
मेन रोड चालू आहे, पण तो बाजूचा बंद केला ना. ती बघ आपली बाग आलेली आहे.
काकाला आवाज आहे, काका आहे का वर आहे बघूया.
इथेच असं.
नाही नाही, चालू ठेव.
चालूच आहे.
हा, काका आवाज आहे.
दादा.
हा काका बोल ना.
काका.
शेले काका बोल.
शेले काका.
काही नाही वाटत, वरच्या बागेत आहे.
हा, वरच्या बागेत आहे. ही आपली पहिली बाग, म्हणजे खालून पहिली लागते. वरती आहेत आपल्या अजून बागा. चला वरती जाऊया. कशाला चिकूचं हे करायला?
काय नाही, काजूचे.
काजू.
चिकू नाही ते बाग.
ते झालं, चिकू कुठनं आले? तर मित्रांनो, हा ब्लॉग तर मीच करणार आहे अर्धा तरी, जेवढा मला जमेल तेवढा. हा माझा फर्स्ट ब्लॉग तुम्ही म्हणू शकता.
बनवला ना तू त्या दिवशी.
तो अर्धाच झाला ना हा, पण मी ट्राय करेन फुल करायचा. मला जास्त हे करायला येत नाही कॉन्व्हर्सेशन.
असं नाही बोलायचं.
हे कुठे आहे ते आपण? अजून पुढे आहे का आपली?
नाश्ता आणि चहा. हा, नाश्ता आणि चहा.
स्कूटी जाते इथे.
हा, कुठे जातो? हे बघ, तिकडे काजी बघ.
हे काजा बघू शकता. हे कोणत्या आहेत?
काज्या नाही, काजी.
ते कोणत्या आहे ते?
माहिती आहे. आता सगळ्यांच्या काजी आहेत तिकडे.
हे सगळेच आपले गावातले मंडळांचे.
व्यवस्थित क्लिअर दिसते का?
हो. अजून केवढं पुढे?
हा, चालेल.
हे बबन्या काकाचे आहे ना?
हा, बघ.
हा वाडा तुम्ही कधी बघितला असेल मित्रांनो, तो आमचा पहिल्याचा व्हिडिओ होता बबनान लपवलेला तवसो करून. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही हा एरिया बघितलेला असणार. पण
तो व्हिडिओ बघा म्हणून सांगा.
हा बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आमची बाग जरा पुढे आहे. हे दिसते तुम्हाला पुढे.
आवाज दे काकाला.
शेले काका, शेले काका.
उतर.
तर पोचलेलो आहे आपण आपल्या बागेत.
शैलू, ए शैलू, शैल्या. हा हा, इलं इलं. चालू ठेव.
चालू आहे.
व्यवस्थित हे कर रे, सेंटर बरोबर पकड.
गिंबल आणायला पाहिजे होता आपण.
हा हा.
चुकलो ते.
ते आपण काजू इथे एंट्री आपली काजूची. आणि हा वाडा बघ दाखवतात.
हा तो बबन्या काकाचा तवसोची व्हिडिओचं हे आमची
हे लॉक बघ, टेक्नॉलॉजी या तुला म्हणजे टेक्नॉलॉजी आहे बघा आपली टेक्नॉलॉजी आहे. Central lock.
आंघोळ उगीच केली वाटतं आज, संध्याकाळी करायला पाहिजे होती आंघोळ.
काजू संपला मग.
आहे कुठं तो शेला काका कुठं?
आवाज येतो. बाजू असं व्यवस्थित होतो व्हिडिओ. बाजूला सोडून दे. डोळ्यासमोर नाही अरे. हा. डोळ्यासमोर नाही. हो. काजू. हे तर काय कामाचं नाही मग. होय, कालच्या याच्यात झाला आणि झाला आता याला काहीतरी पिवा. काजू बघा. तोडलं ती ती बघ काय कच्ची एकच राहिली आहे.
काय?
बाकी लवकर तोडला.
होय ते काय कामाक एकदा इलेवर मग हाय काय हा?
हो.
माहिती करता.
बघूया, तिकडे जाणार ना.
चाय पिऊ आधी.
हम्म?
चाय पिवा.
घ्या.
चाय पिवा. घ्या.
काढून ठेवली ना मग घेऊ होती.
तू पण घेतो.
आधी होऊया मग. टाकून बघा.
त्याच्यात पण घे चाय.
मी दाखवलं.
गरम.
थोडी हा, थोडी. सावकाश, हात बाजू. हा, बस बस बस.
घ्यावा. आणि हे पण घ्या, पोळी पण दिलेली आहे.
एक तर हात कापतोच मग. पोळी पोळी आणि कशी आणला?
असं नाश्ता आपला.
हे घे तुका.
घेते, तुम्ही घ्या.
आता इथे जा.
ठेवा अजून.
बस बस बस.
कोण खाणार त्या? तांदूळ तिकडे वर गेला होता.
घेऊन जा.
तिकडं.
हा, तुमचा घ्या.
काय बी तिकडे काय लांब बसलं. गरम चाय.
तुम्ही गेलाच कधी?
आम्ही सकाळी दिला.
आज?
हो.
इलो कोणते?
अरे नाही, फोन लागत नाही. येते लोकेशन पाठवलं त्यांका मी.
इलो वायफाय नेटवर्क.
हा, नाही अजून दिलाय.
सगळी दिला?
होय.
बरं. ते तू पोळी खा. नका नको.
तुम्ही नाश्ता केलास की सकाळी?
होय होय. गोळी खावची लागतात दोन तीन.
हा.
डॉक्टर सांगितला खाल्ल्याशिवाय गोळी घ्यायची नाही.
बाहेर जायचं नाही.
हा. पाणी पी.
चाय घ्यावीत अजून. जाऊन त्याला दुकानावर नाही येत.
चाय घ्या अजून. तर मग राहू दे चाय घ्यायचं ना नंतर पेशा ना.
वाड्याजवळ ठेवा.
हा.
वाड्याजवळ.
खाली.
खाली घेता ते काय उक्षी काही मारते.
हा.
ते काही उक्षी घेता मारुती. खाली काही उक्षी म्हणतो ना.
आकाशी.
आकाशी वर आगी चढूक होत ना.
आणि इथं आणलंय मी.
आकाशी काही यार तुम्ही.
ते का ते
भुतुरा.
कांदे ते खालचे खालचे मेले ना सगळे कांदे.
मरत जाय बरोबर नाही काजी. मागे त्या वाड्याजवळचे बहुतेक तोडला.
इथं का कांदे खालचे खालचे सुकले ना. हे ना.
उजळले आहेत थोडे थोडे.
हा उजळले तसं. हे एवढं एवढं एकदम कोवळं नको काढू. हे मोठं मोठं बघून काढ जरा.
समजत नाही ना.
हा. किती दहा एक 20 एक आहेत कलंबा?
हा.
20 एक कलंबा आहेत.
जास्त 20 ना, 10 आहे.
हा 10 जरी धरली तरी भरपूर आंब होती. हा.
एवढी धरली ना तरी भरपूर आंबा
हा. अरे आमची कलबा किती आहेत?
पण धरत नाही ना.
काय फायदाच नाही. अरे वा, आता व्हाळावर जाऊन दिलंय.
हा.
अरे तिकडं कोणच जात नाही रे.
कोण बाबा घरात राहिला.
म्हणजे बाकीचे पण नाही कोण ना तिकडनं. पहिले कसं तो अशोक विशोक तर असायचो.
कुठला शो?
यो माहिती.
काय नाही बघ मी.
जाऊ दे, जेवढं येईल तेवढं तरी घे आपलं खा.
गेल्या वर्षी 5,000चं सगळं घातलं छे, हा कच्चा मिळाला.
हा. हा.
हा पीक आहे.
हा घे साधारण तो वाटतात ते कापून खावा. <laughs> एकाच कलमावर धरलं आंबा?
नाही, दोन कलमावर.
फक्त दोन एवढ्या ह्याच्यात.
तुला घे ह्याच्यातले का हवे ते.
हा नको नको, तू घे पहिला, तुका घे.
अरे घे रे बाबा.
अरे बाबा तुझा पहिला तू घेऊन जा, आम्ही काय खाऊ काय ना तरी. हे आहे केवढे बारके बारका रे, किती बारका बारका ते. हो पडलेलं एक बघ, पाडलं की काल तू?
हा?
हो.
आणि आता काढलं तो.
हा. तो खाली एक केवढा मोठा आंबा. हा बघा आंबा.
अरे खैराट किती आहे?
हे पण काय, तो पण किती
होय तो.
खैराटलं गेल्या वर्षी तोडलं तरी.
हा.
आठ माणसं केलेली गेल्या वर्षी.
हा, साफसफाई नाही केलं तुका येऊकच नको काय होय?
नको, नको.
हा.
गेल्या वर्षी ना आठ माणसं केलेली.
हा. मग अरे आंब्याचं पण निघत नाही पैसे.
मग हे ते काय?
तू एकदा गेलास का कोण तुका ठेवणार नाही रे.
नाही, नाही, नाही. हे घे.
हे किती?
ह्याच्यातलं घे. हे काय? तो पण पिको की.
हे चांगलं होतं. हे पिकते. खायचं बोलतो?
ह्यो.
नाही, तू कोवळ आहे एकदम.
ह्यो. ह्याच्यातलं घे.
नको नको, अरे तू.
अरे घे तर सांगतो.
अरे बाबा नको.
अरे घे, घे म्हणतो, अर्धा डझन घे.
अरे बाबा तू पहिला का.
का घे, चल. का घे.
बघूयात.
घे.
झाला काढून?
हा, बघतो आता कुठे कुठे इकडे असलं की.
हापूस आंब्याचे बाग आहे. आमच्या मित्र संतोष कदम यांची बाग आहे. ते आंबे काढतात, तर बघूया आपण. सगळी धरलेत की कलमा? किती काढलं? आताच येलं वाटतं. घेऊन जा सगळं काढून, नंतर तुका कोण <laughs> ठेवणार नाही. हा.
हे पिकते काय रे?
खायचं?
हे.
आता बहुतेक जुनं ते दिलं. जास्त एकदम हिरवं दिसतात ना, ते नको काढू.
हे पिकते ना?
हा, हे बरोबर आहेत. हे पिकती. किती कलम आहेत तुमची?
ही आहे 10 एक. गेल्या वर्षी खत घातलं होतं ना, म्हणून आंबे धरले, नाही तर काय नव्हतं.
हा. हा.
आणि ही भास्करान लावली, 1.5 लाख दिलेले त्याला त्यावेळेस.
हा. हा.
2005ला.
अच्छा.
1.5 लाखाचे अजून आंबेच मिळतात. आणि आंबे कुठले वेगळेच आणून लावला.
आपले संतोष कदम मित्र आहेत, त्यांनी आलो तर असेच आंबे दिले. बघा. चला.
असा व्हिडिओ होता. ह्याची डिटेल आपण नंतर बघूया. म्हणजे व्हिडिओच्या एंडिंगला आम्ही दाखवू, नाहीतर दाखवू मध्येच व्हिडिओमध्ये. चला बाय. नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर सगळी काय काय ना काय ना काहीतरी करा.